पण आता काय बोलू मी?
पण ही योजना काही लोक असं म्हणतायत की आता निवडणुका आल्या बघा म्हणून ही योजना आली, असं तुला वाटतं?
हां, थोडंफार वाटतं, कारण आता महाराष्ट्रात एवढ्या महिला आहेत आणि एवढ्या महिलांना प्रत्येकी 1500 द्यायचे म्हणजे सगळ्यांना केवढा खर्च होईल, म्हणजे एवढं बजेटला पण. त्याच्यापेक्षा दुसरं काहीतरी हे होऊ शकतं, म्हणजे दुसऱ्या कशावर पण इन्व्हेस्ट करायला वगैरे असं.
काय केलं पाहिजे दुसरं आता सांग, तूच सजेस्ट कर.
तर दुसरं असं काही
चल, मी एकनाथ शिंदे साहेबांना सांगतो की सजेस्ट केलं म्हणून.
असं काही नाही, मला असं काही आठवत नाही, पण असं वाटतं की एवढ्या महाराष्ट्रात महिला आहेत, त्यांना कुठे एवढे पैसे मिळणार, म्हणजे देणार, मग तो खर्चच होणार ना फुकट वाया झालेला.
हां, आता हे मतांसाठी केलं असं म्हणतात हे, तर याचा फायदा भाजपला होईल का, एकनाथ शिंदेना होईल का, म्हणजे त्यांच्या पक्षाला, अजित पवारांच्या पक्षाला होईल का?
होऊ शकतो आता. हां, त्यांचं जर हे आहे तर होऊ शकतो थोडाफार.
काय वाटतं, फायदा होईल महायुतीला? हा, तुम्ही
राजकारणाबद्दल मला काहीच बोलायचं नाहीये.
राजकारण काय, तुम्ही मतदान करणार ना, मतदान करणार की नाही सांगा मला. मग आपलं एक मत महत्वाचं आहे. आता मी तुमच्याकडे काय येतो की लोकांचं मत सरकारपुढे गेलं पाहिजे, नेत्यांपुढे गेलं पाहिजे.
हो ते
नेते जे चुकीचं करतात त्यांना त्यांचे कान कसे पकडणार आपण, तर असंच पकडणार, बरोबर ना? तर तुमचं एखादं मत, छोटंसं मत, आता एखादा ट्विटरवर फेसबुकवर कोणी रिॲक्ट झालं तर त्याचे रिॲक्शन येतात, आता हिला माहीत असेल म्हणून तर विचारतोय, लाडकी बहीण योजना चांगली आहे का सांगा
मी काही बोलू शकत नाही कोणाबद्दलही.
बरं. एकनाथ शिंदेबद्दल, उद्धव ठाकरेंबद्दल
कुणाबद्दलही नाही. उद्धव ठाकरेंबद्दल, त्यांच्याबद्दल तर मी छानच बोलणार.
छानच बोलणार.
छानच बोलणार.
काही लोक तर म्हणतात उद्धव ठाकरे तर घरीच बसून होते.
ते उद्धव ठाकरे त्यांनी जे करोनामध्ये जे केले ना, फार छान केले उद्धव ठाकरेंनी.
हां, बीजेपीवाले म्हणतात फेसबुकवरच फक्त बोलत होते.
ते मला बीजेपी एकनाथ शिंदेवर कोणाशी काही बोललं नाहीये.
लोकसभेत जे झालं ते विधानसभेत दिसेल का? म्हणजे महायुतीला कमी जागा मिळाल्या, महाविकास आघाडीला जास्त.
मला राजकारणाबद्दल काही बोलायचं नाहीये.
बिलकुल बोलत नाही.
नाहीच बोलायचंय मला.
बरं, मला सांगा, तुम्ही सगळ्या महिला जेव्हा विचार करतात, तुम्ही कोणी कामाला असतं कोणी कामाला नसतं, तर 60,000 उत्पन्न जर असेल कमी तर त्याच्यापेक्षा ते तिथपर्यंतच्या महिलांना पैसे मिळणार आहेत 1500 रुपये. पुरतील 1500 रुपये?
पुरतील म्हणजे थोडा हातभार लागते. पूर्ण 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 थोडी सरकार तुम्हाला पोचणार आहे. थोडंसं गरीब लोकांना थोडा हातभार लागते, पण त्याच्यात काही गरीब लोकांचा फायदा होते. काहींना कसं आहे, पैसा आवश्यकता नसते तरी ते त्याच्यात येतात, त्यांना काही फायदा होतो. आणि सरकारचा त्याच्यात जास्त फायदा.
योजना चांगली आहे तुमचं म्हणणं
चांगली आहे नाही आहे, दोघी आहे. काही लोकांना चांगली आहे, एक कसं बोलणार आहे, दोघीकडे आहे ना.
नाही आहे? हे काहीतरी एक बोलायला पाहिजे की नाही?
काही लोकांना आवडते, काही लोकांना नाही आवडत.
तुम्हाला आवडली योजना सरकारने?
चांगली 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 आहे. सपोर्ट होतो ना थोडासा तुमचा, कमीत कमी दूध निघतं महिन्याचं त्यांच्या कुटुंबाचं किंवा भाजीचा खर्च निघेल. ठीक आहे, पूर्ण तर काही सरकार तुमचं देऊ शकत नाही, तुमचं कुटुंब पोचणार नाही. सपोर्ट केला पुष्कळ आहे थोडासा.
आता काही लोक म्हणजे जे विरोधक आहेत, एकनाथ शिंदेच्या पक्षाचे विरोधक, भाजपचे विरोधक, काँग्रेस म्हणजे अजितदादा यांचा जो पक्ष आहे त्यांचे विरोधक, ते म्हणतायत हे पैसे देण्यापेक्षा रोजगार द्या.
काय केलं पाहिजे?
रोजगार द्या ही गोष्ट खरी आहे, पण आज घडीला अशी अवस्था आहे की सगळ्यांना रोजगार, आज इतके बेरोजगार झालेले आहेत की इतक्या सगळ्यांना तर तुम्ही आज एकदम रोजगार देऊ शकणार नाही. मग थोडासा काहीतरी दिला असा त्यांच्या कुटुंबाला, म्हणून हे 1500 रुपये लाडकी बहीण, दुसरं काय.
आता एकनाथ शिंदेच्या सरकारचं काम कसं सुरू आहे?
चांगलं वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतं?
चांगले.
तुम्हाला कसं वाटतं? हे बोलणारच.